नुकसान आहेत लोकांचे, ते घरामध्ये पाणी, छतामधून पाणी लिकेज आहे, घरामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. असं म्हणजे लोकांच्या अन्नधान्यावर सगळ्या संकट आलेलं आहे. तर आता आमची एवढीच मागणी आहे की आपल्या जे अटी शर्ती आहेत, आमच्या पूर्व भागामध्ये प्रभाग क्रमांक 3 मध्ये नागरिकांच्याकडं कबाले दिलं नसल्यामुळं आट्याचे उतारे नाहीत, टॅक्स पावत्या नाहीत. तर ही कुठल्याही अटी शर्ती न ठेवता त्यांना आपण आपला जे शासनाचा मोबदला आहे देत आहात, ते त्यांना त्या ठिकाणी आपल्या अटी शर्ती शिथिल करून त्या ठिकाणी पंचनामे प्रत्यक्षात करून, स्पॉट पंचनामे करून आपण त्यांना न्याय द्यावा. कारण त्यांच्याकडे आटाचे उतारे नाहीत, कबाले नाहीत, प्रशासनाने दिले नसल्यामुळं राजूनगर, इंदिरानगर, जयभीमनगर, भोईवाडा, कुष्ठधाम यांच्या लोकांकडे कबाले नाहीत, पण आज तर काय त्यांचे पूर्ण घरं पाण्यामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. घरात पाणी आहे, छत लिकेज होऊन पूर्ण छत, घरामध्ये पाणी, अन्नधान्याची पूर्ण व्यवस्था बिघडलेली आहे, झोपण्याची, बसण्याची सगळी व्यवस्था बिघडलेली आहे. आपण स्वतः आपले कर्मचारी पाठवून त्या ठिकाणी स्पॉट पंचनामे करून त्यांना आटचे उतारे किंवा कबाले न मागता त्या ठिकाणी पंचनामे करून आधार कार्ड, बँक पासबुक घेऊन आपल्या जे शासनाचा न्याय असेल तो न्याय आपण मिळवून द्यावा, एवढी विनंती करण्यासाठी प्रभाग क्रमांक 3च्या वतीनं आम्ही इथं या ठिकाणी आलो आहोत.
कालच आम्ही मनपा आणि आमची नाहीतर 18 प्रभागामध्ये, जे काही मनपाच्या हद्दीमध्ये 18 प्रभाग आहेत, त्यांच्या जिथं गोरगरिबाच्या घरात पाणी गेलंय, जिथं जीवनावश्यक गोष्टीचं नुकसान झालंय, जिथं काही आतरून पांघरून भिजले, म्हणजे सगळ्याचे पंचनामे आपण काल सुरू केलेले आहेत. आज आणि उद्या सगळे पंचनामे होतील. त्यांना रितसर आपल्याला मदत करण्यासाठी आपण तात्काळ शासन इथं सजग आहे आणि त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.